एकीकडे लाडकीचे लाड पुरवले जात असताना दुसरीकडे आदिवासी लाडकीची मात्र भर रस्त्यामध्ये प्रसूती झालेली आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आहेत. आदिवासी महिलेसोबत नक्की काय घडलं पाहूयात या स्पेशल रिपोर्ट नंतर.
हे दृश्य आहे पुरोगामी महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालायला लावणार. जळगावच्या चोपडा तालुक्यातील बोरमळीची संतीबाई बारेला ही आदिवासी महिला, तिची चक्क रस्त्यावरच प्रसूती झाली आणि आरोग्य यंत्रणेची प्रतिष्ठा वेशीला टांगली गेली. एवढंच नाही तर संतीबाईला प्रसव वेदना सुरू झाल्यानंतर यंत्रणेनं दिलेल्या त्रासाचा पाढाच संतीबाईच्या पतीनं वाचलाय.
करजानाला गेलो होतो मी. मग तिथून सिस्टरला सांगितलं तर ते काय सांगितलं, वैजापूरला घेऊन जा असं सांगितलं. बरोबर. त्याच्यानंतर मी गेला तिथं रस्त्यात, आधी रस्त्यात डिलिव्हरी झाली, 3-6 पाठवलं तरी पण गाडी आलीच नाही ॲम्ब्युलन्स. डॉक्टरला फोन केला तो बी कोण आहे, कोणी नंबर दिला तुम्हाला असं सांगत आहे तो डॉक्टर बी. मग त्याच्यानंतर 1 घंटा नंतर गाडी आली आणि हा, आणि डॉक्टर बी नाही आला आणि नर्स बी नाही आली.
डिलिव्हरीच्या ठिकाणी.
आदिवासी महिलेची रस्त्यावर प्रसूती झाल्याचं समोर आल्यानंतर संपूर्ण प्रशासनच खडबडून जागा झालंय. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पायपीट करत आरोग्य यंत्रणेसह थेट संतीबाईचं गाव गाठत चौकशीचे आदेश दिले.
तुम्हाला मी सांगतो, याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे VC, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी, या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन.
एकीकडे लाडकी बहीण योजनेचा डांगोरा पिटला जातोय, मात्र राज्यातच एक आदिवासी महिलेची रस्त्यावर प्रसूती झाली, त्यामुळे ती दोडकी बहीण आहे का असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय.
वैजापूरमध्ये डॉक्टर राहत नाहीत, अँब्युलन्स उपलब्ध होत नाही, बाईची रस्त्यावरती डिलिव्हरी होते आणि तिच्या मुलीची नाळ ही दगडानं ठेचून बाजूला करावी लागते. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांना, देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही एकीकडे लाडक्या बहिणींचा जयघोष करतात, मग ही आदिवासी महिला काय दोडकी बहीण होती?
गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान 100वर प्रसंग घडलेले आहेत. प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात, ती नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.
खरं तर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री रक्षा खडसेंचा हा जिल्हा. महाराष्ट्र सरकारमध्ये याच जिल्ह्यातील गुलाबराव पाटील, गिरीश महाजन आणि संजय सावकारे हे तीन दिग्गज मंत्री.
मात्र आता उत्तर महाराष्ट्राचं सत्ता केंद्र असलेल्या जळगाव जिल्ह्यातच आदिवासी लाडक्या बहिणीवर रस्त्यावर प्रसूतीची वेळ येत असेल तर कामात ढिसाळपणा करणाऱ्या यंत्रणेला कायदेशीर तडाखे द्यायला हवेत, ज्यामुळे पुन्हा कुठल्याही संतीबाईला रस्त्यावर प्रसूतीची वेळ येणार नाही. संजय महाजनसह bureau report, Saam TV news, Jalgaon.